जिवंत विद्युत तारेच्या प्रवाहाने बैलाचा मृत्यू. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यातील वनोजा येथील शेतकरी राजू देवराव बेलखडे शेतात बैल घेऊन जात असताना रोडवर पडून असलेल्या जिवंत विद्युत तारेच्या एका बैलाला प्रवाह लागला असून बैल जागीच ठार झाला, तर दुसऱ्या बैलाला झटका लागून जागीच जखमी झाल्याची घटना दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला सकाळी सातच्या दरम्यान घडली आहे. ऐन खरीप हंगामात शेतकरी राजू बेलखडे यांनी दोन लाख पन्नास हजाराची कर्जाचा बोझा अंगावर घेऊन नवीन बैलजोडी विकत घेतली होती. त्यात महावितरणाच्या हलगर्जीपणामुळे मशागतीची वेळेत बैलाचा मृत्यू झाला असता शेतकरी यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळल्याने संकट आले आहे. ही माहिती शेतकरी राजू बेलखडे यांनी वीज वितरणाचे लाईनमॅन कर्मचारी यांना फोनद्वारे कळवण्यात आले असता त्यांनी विद्युत पुरवठा बंद केला. त्यानंतर महावितरणचे अभियंता यांनी पंचनामा करून शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्याची शाश्वती दिली आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm T V news.